जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील सुरत नागपूर महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली वृक्षरोपे घेऊन येणारा मालट्रक पलटला, कोंडाईबारी रस्त्यावरील घाट रस्ता बनला मृत्यूचा सापळा, येथे दररोज अपघातांना खुले निमंत्रण मिळत आहे, परंतु महामार्ग प्राधिकरण अधिकारी व त्यांचे ठेकेदार मात्र झोपेतच. राजमुदरी मद्रास हून अहमदाबाद येथे वृक्षरोपे घेऊन जाणारा माल क्रमांक जी जे बत्तीस टी त्र्याण्णव पंचेचाळीस हा मालट्रक रात्रीच्या सुमारास भरधाव वेगाने कोंडाईबारी घाट उतरत असताना चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कडेला ठेकेदारांनी गटर बांधकाम करण्यासाठी खोदलेल्या खड्यात पलटी झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात पूजाभाई वय वर्ष तीस, राणाभाई वय वर्ष तीस दोघेही राहणार जामनगर हे ट्रकच्या केबिनमध्ये अडकले होते. मालट्रक पूर्णतः चक्काचूर झाल्याने त्या दोन जण अडकले होते, त्यांना आतून जोर जोरात आवाज येत असल्याने इतर वाहन चालकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले होते. या अपघातात चालक सहचालक दोघेही गंभीर झाले, त्यांना तात्काळ अपघाताची माहिती मिळतात रस्त्यावरचे अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका नाणीज धाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, परंतु एकाची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. विसरवाडी प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हम्म बोलो भाई.
गाड़ी का ब्रेक फेल हो गया.
हम्म.
डाइवर्जन आता है, हाईवे वाला कुछ ध्यान देते नहीं है.
हाईवे मतलब हाईवे वालों ने डाइवर्जन ऐसा कुछ लगाया नहीं?
हाँ, डाइवर्जन नहीं कुछ है, सीधा ब्रेक फेल हो गया,
अच्छा. अच्छा.
इसकी वजह से ये हुआ.